घरगुती मसाला मस्त वाटतं चिकन. 12:30 जेवण वगैरे करून झालेलं मस्त की चिकन होतं, भाकरी होती, भात होता, एक नंबर मजा आली खायला जेवण. आणि आता इथे कॅम्पिंग करतोय त्याला आपण मस्तपैकी पद्धतशीर.
सकाळचं वातावरण.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत कोकणी बालू मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता चाललो आहे नाईट कॅम्पिंगसाठी. हा बघा इथे घेतला आहे टेंट आणि बॅग बिग भरून घेतले पूर्ण अशी सारी, आणि चाललो आहे कॅम्पिंगसाठी नदीवरती. तर चला माझ्यासोबत कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. रात्रीचा सुरुवात करतोय तर थोडं थोडं नाईट व्ह्यू तुम्हाला बघायला भेटेल, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हे बारक्या पोरवा हाय कर. तर मित्रांनो आता आग पेटून घेतली, वारा खूप सुसाट चालू झालाय, वाऱ्याला जोर आहे. तर बघूया कसं काय होतंय. त्या साईडला राकेश आहे आणि इकडे विशाल दादा.
परत येशील काम.
विशाल दादा आता मस्त की चिकनला मॅरिनेट करतोय, तर साफ करून घेतो तोपर्यंत. मीठ आणि चवीनुसार मीठ.
अजून कोणी येणार आहे?
त्या साईडला आग मस्त पेटली त्या साईडला, आणि या साईडला मस्त चिकन आणि हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करायला ठेवले या साईडला.
ते नाही माहित, सांगत पण नाही. माझ्यासमोर तो गेला.
आणि विशाल दादानी पूर्ण घर एकदम सगळं रेडी करून आणले, सगळं कांदा वगैरे सगळं एकदम A to Z.
नाही, मला नाही माहित तसं.
तर बघूया आता मस्त की जेवण बनणार एकदम कडक गावठी जेवण.
घरगुती मसाला,
हॅलो.
मस्त मसाला. तो बरोबर नॅचरल कसा दिसतोय फ्लॅश लावल्यावरती वेगळा कलर, मस्त वाटतं. सुगंध पण आलाय मसाल्याचा.
हा, पॅक करून 2 मिनिटं.
2 मिनटं ठेवायचा.
2 मिनिटं.
आणि आपले स्पेशल कुक विशाल आडनाव दादा
कागद बघा.
विशाल सापते.
सापते, राकेश वेंदे हेल्पिंग हँड. आणि आता याच्यामध्ये चिकन, चिकन आता एक नंबर लजीज अशा प्रकारे मस्त वाटतं चिकन. रात्रीच्या वातावरणातलं हा जेवण मजा येणार जेवायला. हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं थोडंसं त्याला मॅरिनेट करायसाठी.
पूर्ण हॅलो.
आता बघू मसाला. हा हा
बडी कर यामध्ये यामध्ये
हलकासा वरून पाणी,
उलटी कर आणि परत थोडंसं पाणी टाकून दे असं.
कार्यक्रम चालू.
येस.
त्याच्यात गरम मसाला टाक. आणि खास पार्टी देणारा माणूस हा बघा इकडे, राकेश बॉय. पार लुटले मी याला 5-6 दिवसात, असं तो बोलू शकत नाही.
शिरणार नाही.
अरे तू इकडे आण ना.
हो, थांब. जाळ होत नव्हता बाबा, धटपटला.
आणि आपल्या बरोबर जॉईन झालेले आहेत. हा तुमचं नाव?
हा, अनिल शेडगे.
अनिल शेडगे.
ते दुपलं.
एक मिनिट, आता बघू काय करू आता. याला पण लाल कलर आला ना बहुतेक मसाल्याचं.
हम्म. हा, वा वा, मित्रांनो काय टेस्ट आली बघा, सुंदर.
झाकण खाली ठेवून हलव.
हा हा.
काय नाही चालत.
मग तिथनं लगेच जायला मंदिर आहे, कमानी अशी मंदिराची, त्यातनं आत जायचं, खाली जायचं, मंदिर दिसतं डाव्या बाजूला.
लगेच आहे का?
बघूया फायनली कशी टेस्ट बनते. मी थोडा ग्रेव्ही टाईप बनवतो.
का पाणी हो, एकदम रेडी झालं इकडे, बघू शकता तुम्ही सुंदर असा. आणि इकडे काढलं इथे ताटामध्ये, एक नंबर. अरे हो, मार्ग मान घे तिकडे.
रस्ता येईल थोडासा प्यायला खराब बिराब झाला तर पाणी ओतायला लागेल. नाही खराब झाला, उलट तिखट झाला.
टेस्टिंग चालू आहे, टेस्टिंग आता. वरी बघा हा इकडे आणि समोर आहे नदी या साईडला पूर्ण समोर. तर कॅम्पिंग करायची आहे, पहिला जेवण करून घेतो इकडे, पुढे जाऊन कॅम्पिंग करू रात्री. मित्रांनो मस्तपैकी असं दादाने जेवण बनवलं, आता टेस्ट करून बघूया कसं झालंय ते, मजा येईल.
पाणी तिकडे ठेव, पण टाक ना.
आपल्यासोबत जॉईन झालेलं आहे. दादा नाव तुझं?
अमोल कदम.
अमोल कदम. या साईडला आहे बाई, नाव आई गणेश.
आपल्यावर प्याला का?
आणि या साईडला आहे भाऊ, इकडे बघा.
मग काल रात्री एवढा गपचूप
तर मित्रांनो जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि आता इथे मस्त कॅम्पिंगला आलो, कारण इथे हवा खूप होती म्हणून जेवण जरा वरतीच केलं. आणि इकडे इकडे राकेशची गाडी इकडे पार करतो इकडे, आणि या साईडला कॅम्पिंग करणार आपण. तर चला, हा बघा हा टेंट आहे, आता लावूया इकडे समोर, या साईडला लावूया टेंटमध्ये, मजा येणार आहे. गाडीचा आवाज येत असेल इकडे, जरा कॅम्पिंग करू आपण मस्त की. आणि समोरच इथे पाणी आहे खाली या साईडला, तुम्हाला सकाळी हा नजारा दाखवायला मजा येईल या साईडने. हा गाडी थोडा पुढे घे. आणि मित्रांनो वाजले 12:30, जेवण वगैरे करून झालेलं मस्त आहे की. चिकन होतं, भाकरी होती, भात होता, एक नंबर मजा आली खायला जेवण. आणि आता इथे कॅम्पिंग करतोय. कसं असतं इथे हवा आहे म्हणून आम्ही जेवण वरती बनवलं, नाहीतर एक नंबर मजा आहे. आणि इथे टेंट लावूया इकडनं, आणि अजून एक टेंट येणार आहे. पोरं तिकडे लाईट आहे तिकडे समोर लाईट, तिकडनं ते लोक येणार आहेत म्हणून थांबलोय आम्ही इकडे. तोपर्यंत आपला टेंट लावूया. खाली चटई टाकूया ना,
नाही, गरज नाही.
करत नाही ना.
दगडी नाहीत ना आता.
तर राकेश इथे टेंट लावतोय, आपण तोपर्यंत मजा बघूया कसं काय टेंट लावतोय ते, कारण आपल्याकडे स्टँड नाहीये, ते एका माणसाला पकडायला कंपल्सरी लागणारच आहे. आता टेंट ओपन करायला चालू झाला, टाइम झालाय. चला 3चा टेंट आहे, अजून माणसं येणार आहेत. ओके आहे ना? दे हे बघ, हे टेंटच्या वरचा भाग आहे आणि या टेंटच्या आतमधलं स्टिक तिकडे आतमध्ये त्याच्यामुळे ठेवले, त्या लावू आपण आरामात. बाईकचा आवाज असेल कारण लाईट पाहिजे तर बाईक चालू राहिली पाहिजे असं आहे. वारा पण आहे तसं दणकेत, तर लॉक बिक करू त्याला आपण मस्तपैकी पद्धतशीर. इथे पाठव ठेवतो पाहिजे. आता काय हातात मोबाईल आहे आणि दगडी आहे बारक्या बारक्या.
चालेल आपल्याला आता टेंट उघडापर्यंत तोपर्यंत टाइमपास आहे. आता टेंट इथे उघडू आम्ही. तर मित्रांनो हे बघा, हे वरचं टेंटचं कवर आहे, स्टिक आहे आणि इथे खाली आम्ही टेंट लावलाय. आता लावू टेंट वगैरे मस्तपैकी. रात्रीचे 12:30 वाजता आम्ही रात्री कॅम्पिंग करतोय. फिशिंग पण करणार आहोत, टाइम भेटला तर मच्छी भेटली तर भेटली, ठीक आहे, नशिबाचा खेळ आहे, भेटली तर भेटली नाहीतर नाही. आणि आता इकडे स्टिक ओपन करतोय.
उघडणार ते उघडणार ते उघडते. हा कोकणी बाळू आलाय आता, स्टिक उघडायचे बोलत होता. बघा आता कसे ओपन करतोय.
लगेच फास्ट, टाइम नाही लागेल स्टिक उघडायला.
खूप मस्त वातावरण आहे मित्रांनो.
वारा पण एकदम सुसाट आलाय.
जेव्हा पण मी गावी येतो ना, या नदीपासून उडून जातोय.
आयो टेंट उडाला, हवाले आहे. ते इकडे जेवण बनलं असेल राख्या आपलं.
हवा जास्त आहे.
आणि हे बघा मित्रांनो, राख्या तिकडे गेल्यानंतर स्टिक आपली ओपन झालेली आहे.
चल इकडे बाकडे ठेव पहिली, त्यात नाही घुसवायचे मला.
चला ही स्टिक ह्याच्यात ना,
हो खाली या. कुठे आहे बघू?
अरे बघ बरोबर लावली ह्याच्यात पुढे.
त्यात नाही, त्यात नाही. हा त्याच्या पुढे आहे बघ.
हा थांब, कधी अंदाज आला नव्हता ना मला.
बसवला हो का? व्हिडिओज बघितले नाही मी तुझे.
व्हिडिओ लावलंय ते खाली घे,
थांब थांब, पहिले हे लावून दे, हे धरवू दे. ते काय नाही, त्याचं काय नाही भाऊ, ते उडून जाईल.
हे लावतो ते, हे लावतो ते.
हे बघा टेंट लावताना मध्ये ती लाव. थांब, तिधर तिधर नको लावते, इधर पहिले. आता हवा असल्यामुळे हा टेंट आपल्याला जेव्हा बांधलं पाहिजे व्यवस्थित. हा एकदा आतमध्ये झोपले की काय प्रॉब्लेम नाही.
अरे स्टिक वाकडा तिकडे थांब, आलो तिकडे.
धर तिथं, धर तिथं, धर. थांब थांब, तिथंच थांब, मी लावतो. हे धर, तो जाईल उडून. एक दोघ जणच आहे.
मोबाईल थांब ना.
तिकडून धर मोबाईल.
हा घे, हा घे, घे घे. मित्रांनो स्टँड नाही आणि आमच्यासोबत माणूस नाही. तुम्हाला दाखवायला प्रॉपर टेंट कसा लावतात ते उद्या डाऊनला दाखवतो. आणि हे बघा, हे लॉक्स आहेत, दगड पण मध्ये आलाय खाली. दगड काढून दे मला, दगड तो मध्ये.
मधला लावतो.
मित्रांनो अशा प्रकारे आम्ही हा टेंट लावलाय. बघा वाईड अँगल मध्ये दिसतोय की नाही माहिती नाही. आणि एक नंबर ह्याच्यावरचं प्लास्टिक. आता राख्या उघडतोय. रेन कवर हे पण एवढं पण ठीक आहे, पण आपल्याला रेन कवर लावून ठेवूया, कारण हवा जोरदार आहे, मान्यता नाही हवेला वाटतं. मित्रांनो हा बघा सुंदर असा टेंट लावून झालेला आहे या साईडला. आणि आता आले झोप आम्ही, आणि आता मस्त की झोपूया.
चालेल चल.
उद्या भेटूया सकाळी. मोबाईलची बॅटरी खूप लो आहे. Good night.
यो बॉय. मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि वाजलेले 5, 5:30 झालेत आणि बाहेरचा नजारा आहे तुम्हाला दाखवतो. मस्त असा नजारा आहे बाहेर, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. बघा, उठल्यानंतर बघा समोर सूर्यदेवतेचं पण आगमन झालेलं आहे समोर ना. मस्तपैकी एक नंबर वाटते हा वातावरण आणि हा क्लायमेट भारी वाटते बाहेर बघायला. भारी नदी. हो, सकाळचं वातावरण तुम्ही बघू शकता, भारी क्लायमेट झालंय बाहेर, मस्तपैकी ऑरेंज असं रंगीबेरंगी कलरचा आणि टेंटच्या हातून हा एक नंबर मस्त वाटला आजचा हा वातावरण, मजा आली. सकाळी उठल्यानंतरचा नजारा, आवाज पण एकदम कडक झालाय. काय माहिती थंडी आहे या साईडला, खूप सारी थंडी आहे, बेकार थंडी आहे. तर मित्रांनो, आपण बसलो कॅम्पच्या आतमध्ये आणि बाहेर लय थंडी आहे, वारा सुटलाय. तर मंडळींनो, शुभ सकाळ सर्वांना. आणि असा नजारा आणि या साईडला बाईक पार्क केले, त्या साईडला तुम्ही बघू शकता इकडे. आणि हा टेंट आता बाहेर जाऊन तुम्हाला दाखवतो बाहेरचा नजारा. हो, अशा जागी आम्ही लोकेशनवरती बाईक आणि टेंट लावलं होतं. रात्री जेवण तिकडे वरती केलं होतं त्या साईडला आणि इकडे टेंट लावलेला, कारण वारा खूप होता म्हणून जेवण तिकडनंच केलं. आणि हा बघा पसारा, इकडे झोपलो होतो. ही बाईक आणि हा टेंट. आणि असा मागून जर घेतला तर हा समोरचा नजारा, कॅम्पिंग साईट भारी होती. आणि किती पाणी इथपर्यंत होतं रात्री, आता खाली उतरलं. निशाणी लावून ठेवली होती, ही काठी दिसते ना इकडे, आम्ही निशाणी लावली होती. पाणी बघा केवढं खाली गेलंय आणि खूप पाणी खाली गेले या साईडने. आणि समोर मासेमारी चालू आहे तिकडे बघा, इकडे दिसणार बघा, हे असे काळे डॉट डॉट गेलेत ना, जाळा आहे तो. आणि हा नजारा समोरचा भारी वाटते असं बघायला, मस्त वाटते.
आणि समोर आपला मित्र राकेश यांचं आगमन झालेलं आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काय वाटतं, मुका झाला वाटतं, जरा ऐकायला नाही येत वाटतं, बाहेर झाला वाटतं ते.
थंडी लागते.
थंडी वाजते का? म्हणून सकाळ सकाळी तिकडे वॉक करायला गेला होता.
गुड मॉर्निंग.
आणि भाई चालतंय, कुडकुडतंय.
मस्त येते फोटो इकडून, असा भारी येईल. असं ते म्हणतो मग गाडी.
लांब झाली ना.
घे मग.
खूप भारी एक नंबर लोकेशन आहे इथे. आता मस्त इकडे फ्रेश वगैरे होणार, नदीत आंघोळ विंघोळ करणार. आणि मोबाईलची चार्जिंग फक्त 3% राहिली आहे. तुम्हाला जास्त काय दाखवता आलं नाही मला ह्याच्यामध्ये, पण एक छोटीशी व्हिडिओ आणि हा असा असा नजारा. परत चार्जिंग करून आपण परत येऊ इकडे, टेन्शन नाही द्यायचं. आणि भारी वाटतंय या साईडला कॅम्प आणि हा लोकेशन आणि हा समोरचा नजारा. हे बघा ना, हे बघा काय वाटतंय, रांग बघा ना डोंगराची, काय भारी वाटते, एक नंबर. आणि हा समोरचा नजारा आणि हळूहळू सूर्यदेवचे पण आगमन होणार आहे. बघा वरती हळूहळू येतोय, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. आणि सुंदर असं आहे बघा, डोंगराच्या पलीकडनं सूर्यदेवाचे आगमन होत आहे. तर आणि मित्रांनो, सकाळ सकाळी सूर्यदेवतेचे पण आगमन झालेले आहेत आणि सूर्य असा वरती आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा बघा सूर्य किती वरती आलाय आणि पूर्ण बघू शकता इथे उजेड उजेड कॅम्पिंग.
मित्रांनो, ही झालं या साईडला पूर्ण.
आणि हा समोरचा नजारा. तर मित्रांनो, मजा आली काल. विशाल दादा ना?
विशाल दादा.
तर काल मजा आली विशाल दादासोबत. दादानी मस्त असं चिकन बनवलं होतं, राकेशने हेल्प केली त्याला, पण भारी झालं होतं चिकन. तर आणि सकाळी रात्री येऊन कॅम्पिंग केली, तरी थोडीशी तुम्हाला क्लिप बघायला भेटेल ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. आणि हा समोर सकाळी उठल्यानंतर हा नजारा. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन video. Bye, take care, bye.